राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आणि हा सोयाबीनचा प्लॉट आहे. यावर्षी सर्वात जास्त शेतकऱ्याची मागणी असलेला MAUS 725 4 दाण्याच्या सोयाबीनचा आणि लवकर येणाऱ्या सोयाबीनचा हा प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये आज आपण आलेलो आहोत. मित्रांनो, या प्लॉटला आज 30 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि या प्लॉटची लागवड आपण टोकन यंत्राद्वारे केलेली होती. यामध्ये आपण 6 इंचांचा अंतर घेऊन टोकन केली होती आणि एका ठिकाणी आपण 2 सोयाबीनचे दाणे किंवा बियाणे आपण टाकले होते. आणि ज्यावेळेस आपण लागवड केली त्याच्या दुसऱ्या दिवशी थोड्या प्रमाणात ऊन पडलं आणि त्या उन्हामुळं जमिनीमध्ये जो अळू किंवा अळा असता तो इथे आला आणि या प्लॉटचं मोठ्या प्रमाणात नुकसान सुद्धा या अळूनी केलेले आहे. आपण 2 बिया टाकल्या होत्या आणि त्या अळूनी 1 बी कुठं 2 बी कुठं असं खाल्लेलं आहे आणि त्यामुळे आपला प्लॉट आपल्याला या वर्षी एवढा पतला किंवा कमी आलेला दिसत आहे. यावर्षी आपल्याला हे पहिलेच वर्ष आहे आणि यावर्षी आपण परभणी कृषी विद्यापीठाकडून 5 किलो बियाण्याची आपण मागणी केली होती आणि आपल्याला ते मिळालं सुद्धा होतं. आणि आपण बियाणं उपलब्ध होण्यासाठी आपण यावर्षी लागवड केलेली आहे आणि या प्रकारे आपला प्लॉट दिसत आहे. मित्रांनो, प्लॉट कसा वाटला आणि आपण सुद्धा याची लागवड केलेली आहे का हे नक्कीच कळवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.